Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
काँग्रेसमध्ये मी जवळपास 35 वर्ष काम केलं, संघटनेमध्ये काम केलं, नगरसेवक म्हणून 6 वेळा निवडून आले, प्रदेश प्रवक्ता आणि सरचिटणीस म्हणून काम केलं आणि 35 वर्ष मी एकाच पक्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. अनेक वेळा संधी येता येता हुकली, परंतु त्याचं वाईट न वाटून घेता संघटनेमध्ये काम केलं. यावेळेला 6 टर्म झाल्यानंतर कुठल्याही कार्यकर्त्याची ज्याच्या मागे कुठलं राजकीय पाठबळ नाही आहे, त्याची इच्छा असते की आपण आमदारकी लढली पाहिजे. गेल्या पंचवार्षिकमध्ये तयारी नसताना शेवटच्या क्षणी पक्षाने सांगितलं की तुम्हाला आमदारकीची निवडणूक लढायची आहे आणि पक्षाचा आदेश मानून मी ती निवडणूक लढले आणि 10 दिवसामध्ये मला 47,000 एवढं मतदान झालं. त्यानंतर मी केवळ 5 वर्ष आमदारकीची निवडणूक लढायची म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न केले, परंतु शेवटच्या क्षणी पक्षाने ही जागा उबाठासाठी सोडून दिली आणि माझी 100% अशी भावना झाली, कारण त्या पक्षामध्ये मी इतकी वर्ष काम केले, मला संघटनेची संपूर्ण बाज माहीत होती की आपल्यासोबत अपघात झालेला नाही तर आपल्याशी घातपात झाला आणि मग मी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे सगळे पदाधिकारी माझ्या संपर्कामध्ये होते आणि त्यांची प्रामाणिक इच्छा होती की मी त्या पक्षामध्ये यावं. शिंदे साहेबांशी चर्चा करण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो, परंतु प्रवेशाचा कुठलाही विचार न होता एक शिवसेना स्टाईलनी तो प्रवेश झाला, परंतु तो मी डिनाय नाही केला, कारण माझ्यासोबत जे शिवसेनेचे लोक होते त्यांची प्रामाणिक इच्छा होती की आपण यावं आणि ते सगळे माझे हितचिंतक होते. परंतु इथे आल्यानंतर एक 7-8 दिवसामध्ये माझ्या लक्षात आलं की ज्या विचारसरणीमध्ये मी वाढले, ज्या पक्षामध्ये मी वाढले, तर शिंदे सेनेमध्ये शिवसेनेमध्ये काम करणं मला शक्य नाही आहे आणि ज्या पक्षामध्ये आपण काम करू शकत नाही, त्या पक्षामध्ये न्याय देऊ शकत नाही, त्या पक्षामध्ये राहून ती जागा अडवण्यामध्ये काहीच अर्थ नाही आणि त्यामुळे तो पक्ष सोडण्याचा मी निर्णय घेतला. मध्यंतरी अजितदादांबरोबर माझी सगळी चर्चा झाली आणि एक फुले शाहू आंबेडकर विचारसरणी, पुरोगामी विचारसरणी आणि इतके वर्ष दादांच्या सोबत दादांना जवळून पाहिलंय. माझं माहेरही अकलूजचं आहे, माझ्या माहेरचे सगळे लोक त्या पक्षाशी संबंधित आहेत आणि तो सगळा विचार केल्यानंतर या पक्षामध्ये मी चांगल्या पद्धतीने काम करू शकेल हा विश्वास मला वाटला आणि मी तो निर्णय घेतला.